नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनणार आहे असा शाही चिकन कोरमा की एकदा खाल्ला तर हॉटेलचा स्वाद तुम्ही नक्कीच विसरून जाल. घरच्यांना इम्प्रेस करायचं असेल तर हा शाही चिकन कोरमा तुमच्या किचनमध्ये बनायलाच हवा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. हा शाही चिकन कोरमा इतका मऊ आणि क्रीमी आहे ना की पहिला घास घेतल्यावरच डोळे आपोआप मिटतील आणि वाह असे शब्द नक्कीच बाहेर पडतील. तर चला पटकन आपण आपल्या किचनकडे जाऊया आणि हा शाही चिकन कोरमा कशा पद्धतीने तयार होतो ते बघूया. 1 किलोचं चिकन घ्यायचं आहे आणि त्यानुसार आपण सर्व इन्ग्रेडियंट घेणार आहोत. तर इथे 6 कांदे घेतलेले जे उभे चिरून घेतलेत आणि ह्या कांद्यांना आपल्याला तेलामध्ये अगदी ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने संपूर्ण कांदा आपल्याला तळून बाजूला काढून घ्यायचा आहे. आता आपण इथे मसाला तयार करूया. मूठभर बदाम, मूठभर काजू, मूठभर आपण मगजबी घेतलेली आहे. त्याचबरोबर 3 चम्मच भरून खसखस घेतलेली आहे आपण. अर्धी वाटी आपण डेसिकेटेड कोकोनट किंवा तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. आता पाणी घालून आपण ह्याचं वाटण तयार करून घेऊया. आता आपण तळलेला कांदा होता तेच तेल वापरणार आहोत. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे बऱ्यापैकी आणि ह्यामध्ये मी 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं ते परतून घेणार आहे. परतताना त्यामध्ये आपण खडे मसाल्याचा वापर केलेला आहे. 2 तेजपत्ता, थोडीशी दालचिनी, 4-5 लवंगा, 4 हिरव्या वेलच्या आणि थोडीशी मिरी टाकून घेतलेली आहे आणि तेलामध्ये आपल्याला हे चिकन व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर चवीला मीठ टाकून घ्यायचं आहे. ही पद्धत थोडीशी वेगळी आहे पण खरोखर डिश एक नंबर होते, करून बघा. थोडीशी पद्धत बदलली की रेसिपी ही चेंज होते आणि तिची चवसुद्धा वेगळी लागते. आता 5 मिनटं आपण तेलामध्ये मस्तपैकी फास्ट गॅसवर चिकन शिजवून घेतलेलं. आता त्यामध्ये आपण 200 ग्राम दही टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 चम्मच भरून आपण आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला दह्यामध्ये शिजवून घ्यायचे. 5 मिनटं शिजवून झाल्यानंतर त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर, लाल तिखट आणि धना पावडर हे टाकून घेतलेले आहेत. हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता 5 मिनटं परत त्यांना शिजवून घेतल्यानंतर आपण जो तळलेला कांदा होता तो कांदा संपूर्ण आपण टाकून घ्यायचा आहे आणि परत एकदा 2 मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. असं 2 मिनिट 5 मिनिट असं सारखं प्रत्येक इन्ग्रेडियंट टाकल्यानंतर आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. आता जी आपण काजूची पेस्ट तयार केलेली ती पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि परत एकदा मीठ आहे की नाही ते चव घेऊन बघायचं आणि नसेल तर चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आता आपण ह्यामध्ये वापरणार आहोत तो फ्रेश क्रीम. आता शाही चिकन आहे म्हटल्यावर थोडेसे जे साहित्य आहे ते शाही पद्धतीचेच असतील की नाही. तर फ्रेश क्रीम अर्धी टाकून घेतली, त्याचबरोबर कसुरी मेथी कुस्करून टाकली, अर्ध ग्लास भरून दूध टाकलं आणि थोडंसं पाणी टाकलं. त्याचबरोबर हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून त्यामध्ये टाकून घेतली. आता आपल्याला 20 मिनटासाठी झाकण ठेवून झाकणावर पाणी ठेवायचं आहे आणि हे चिकन शिजवून घ्यायचं आहे स्लो मीडियम फ्लेमवर. 5 ते 7 मिनटं झालेली आहेत. मी झाकण बाजूला केलं आणि परत एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. परत झाकणात पाणी ठेवायचं आणि परत ह्याला शिजवून द्यायचं. असं 2-3 वेळा मी मध्ये मध्ये चिकनला हलवत होते, जेणेकरून चिकन खाली चिटकू नये म्हणून, कारण काजूची पेस्ट जी असते ती खाली चिटकण्याची शक्यता असते. मस्तपैकी 20 मिनटं झालेली आहेत आणि आपला शाही चिकन कोरमा मस्त तयार झालेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.